अध्याय 45. कात्यायनी देवी. करवीर नगरीच्या दक्षिण दिशेला कात्यायनी देवी आहे. अमृतमय अशा उदकाने परिपूर्ण अशा पर्वतावर तिचा बहुकाळ निवास आहे. नाना प्रकारच्या वृक्षवल्लरींनी तो सुशोभित आहे. वाघ, सिंहासारखी श्वापदे या ठिकाणी निर्भय विहार करीत असतात. येथील आम्रादी वृक्षांवर शुकपारावतादी पक्षी क्रीडा करीत असतात. येथील अमृतकुंडावर गाय, वाघ, मांजर, मूषकादी प्राणी आपले नैसर्गिक शत्रुत्व विसरतात, मोठ्या स्नेहभावाने राहतात. अगस्ती व लोपामुद्रा या स्थळी आले. येथील निर्भय आणि स्नेहपूर्ण वातावरण पाहून लोपामुद्रेस अतीव आश्चर्य झाले. अगस्तींनी तिला या स्थानाची महती सांगण्यास आरंभ केला. रक्तबीज नावाचा एक असुर होता. त्यास कोल्हासुराने करवीर क्षेत्राच्या दक्षिण द्वाराच्या रक्षणार्थ नियुक्त केले. श्री महालक्ष्मीने या रक्तबीजाचा नाश करण्यासाठी भैरवाची नियुक्ती केली. भैरव आणि रक्तबीजात घनघोर युद्ध झाले. भैरवाने रक्तबीजावर आपल्या खड्गाने प्रहार केला. त्याच्या शरीरातून रक्त वाहू लागले. त्याच्या रक्तबिंदूपासून हजारो दैत्य निर्माण झाले. त्यांनी भैरवास वेढा घातला. संरक्षणासाठी भैरवाने कात्यायनी देवीचा धावा केला.